फलटणमधील जैन समाजाची बैठक श्री 1008 पार्श्वनाथ जैन मंदिर येथे संपन्न होऊन शहरातील प्रमुख चौकात असलेल्या कीर्तिस्तंभाच्या सुशोभीकरणासाठी समिती तयार करण्यात आली आणि या समितीच्या अध्यक्षपदी फलटण शहर भाजपचे अध्यक्ष व माजी नगरसेवक अनुप शहा यांची एकमताने निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्षपदी डॉक्टर सूर्यकांत दोशी यांची निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी निवडण्याचा अधिकार अध्यक्ष यांना देण्यात आला. यावेळी समाजाच्या वतीने परमपूज्य आचार्य विद्यासागर महाराज यांना भारतरत्न देण्यात यावे यासाठी एकमताने ठराव करण्यात येऊन लवकरच या संदर्भातील निवेदन मोर्चाद्वारे देण्याचे ठरले. बैठकीला समाजातील श्री प्रकाश शेठ दोशी वाकडमाने, श्री अनंतकुमार दोशी वाखरीकर, श्री सागर शहा, श्री विशाल दोशी, प्रीतम गांधी, स्वरूप होरा, जिनेश गांधी, स्वप्नील दोशी, सुमित दोशी, प्रीतम शहा वडुजकर, श्रीकांत सावळे, श्रीपाल जैन, रमन रणदिवे, आर्किटेक्ट स्वीकार मेहता, यशराज गांधी यांच्यासह मोठ्या संख्येने जैन युवा वर्ग उपस्थित होता.